सोमवारी रात्री Mumbai मधल्या कुर्ल्यामध्ये बेस्ट बसचा एक भीषण असा अपघात घडलाय. या अपघातामध्ये सात जणांचा जीव गेला तर अनेक जण गंभीररित्या जखमी झालेत. पण या अपघाताच्या नंतर आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. हा अपघात नेमका का घडला, यामध्ये दोषी कोण, या प्रश्नांच्या उत्तरांचा आता शोध घेतला जातोय. पण या अपघातामुळे बेस्ट प्रशासनाच्या कारभारावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बघूयात या सगळ्याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
Mumbai च्या कुर्ला स्टेशन बाहेर सोमवारी रात्री बेस्टची एक बस भरधाव वेगानं आली आणि क्षणात एक भीषण अपघात घडला. या अपघातात काही जणांनी जीवही गमावला तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. पण या अपघातानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना ऊत आलाय. कुर्ल्यातील अपघातासाठी कारणीभूत ठरलेला बेस्ट बस चालक सुनील मोरे हा कंत्राटी तत्वावर कामाला होता. बेस्टला चालक पुरवणाऱ्या याच कंपनीवर राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
की ही कंपनी जी आहे ती चालवणारी माणसं, त्याच्यावरती बी एस टी जी आपली ऑथराइज कंपनी आहे Mumbai महानगरपालिकेची, तिचा कुठचाही कंट्रोल नाही आहे. कोणती माणसं त्या ठिकाणी भरती करतात, वाहतुकीच्या नियमाप्रमाणे हे कर्मचारी चाललेत का, ते दारू पितात का, त्यांची मेडिकल चेकअप आहे का, हे सगळं बघण्याचं काम हे बी एस टी प्रशासनाचं असतं. परंतु बी एस टी प्रशासनाला या कंपनीकडे कुठच्या त्रुटी असतील, तक्रार करायची असेल तर Mumbai मध्ये यांचं ऑफिस नाही, एका कंटेनरमध्ये ऑफिस चालतं आणि हैदराबादला यांचा कोण वरिष्ठ अधिकारी आहे त्याला कॉन्टॅक्ट करण्यासाठी बी एस टीच्या अधिकाऱ्यांना शंभर वेळा फोन करावे लागतात. ही वस्तुस्थिती आहे.
हे बिलकुल मेगा इंजिनिअरिंगबद्दल सातत्याने यांच्यावरती एक सुई असते की याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा त्यांच्यावरती आरोप करण्यात येतो आणि त्याच मेगा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून सगळ्यात जास्त पैसा बॉन्ड जो आहे तो भाजपला देण्याचं काम झालं होतं. हा मोठा भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचाराची पूर्णपणे चौकशी व्हायला पाहिजे आणि अशा तऱ्हेने इलेक्शनमध्ये फंडिंग करायचं आणि नंतर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि लोकांच्या जीवांशी खेळायचं हे बंद झालं पाहिजे.
विरोधकांच्या आरोपांना उत्तर द्यायला भाजपचे माजी गटनेते प्रभाकर शिंदे समोर आले. अपघातासाठी बेस्टच्या कंत्राटी पद्धतीला जबाबदार धरत त्यांनी थेट आदित्य ठाकरेंकडे बोट दाखवलंय.
कंत्राटी बसचा जो प्रस्ताव बी एस टी प्रशासनाने आणला होता त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी, सुनील गणाचार्य वगैरे सगळ्या या लोकांनी त्याला कडाडून विरोध केला होता. पण ह्या विरोधानंतर सुद्धा त्यावेळेचे तत्कालीन Shivsena सरकारमधले पालकमंत्री युवराज आदित्य ठाकरे यांच्या दबावामुळेच हा प्रस्ताव पास करण्यात आला आणि परिणामी आज त्या खाजगी बसमुळेच मुंबईकरांचे बळी जायला लागले.
आता या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झालाय. खासगी बस चालक संजय मोरे दहा दिवसांपूर्वीच कंत्राटी पद्धतीनं रुजू झाला होता. एक डिसेंबर रोजी नियुक्ती आणि नवी कोरी इलेक्ट्रिक बस संजय मोरेच्या हातात देण्यात आली. संजय मोरेला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अनुभव नव्हता. फक्त तीन दिवसांच्या प्रशिक्षणानंतर बारा मीटर लांब इलेक्ट्रिक बस चालवण्याची जबाबदारी मोरेवर सोपवण्यात आली. मोरेला लहान आकाराच्या आणि बेस्टच्या जुन्या बस चालवण्याचा सराव होता. जुन्या बसमध्ये पॉवर स्टेअरिंग ही संकल्पना नाहीये, तर संजय मोरेला चालवण्यासाठी दिलेल्या इलेक्ट्रिक बसमध्ये पॉवर स्टेअरिंग होतं. पॉवर स्टेअरिंगचा अंदाज न आल्यानं अपघात घडल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आता बेस्ट प्रशासनाचे चालक वाहक आणि कंत्राटी चालक वाहक यांच्या भरतीत आणि कार्यपद्धतीत काय नेमका फरक आहे हेही जाणून घेऊयात. बेस्ट भरतीमध्ये चालकाची भरती आधी संपूर्ण चौकशी होते. भरतीनंतर चालकाला दोन महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण करावा लागतो. या प्रशिक्षणानंतर मुख्य रस्त्यावर पंधरा दिवस गाडी चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर चालकाचं कौशल्य पाहून त्याला मुख्य लाईनवर प्रवासी बस चालवण्यास दिली जाते. ठराविक काळानंतर चालकांना पुन्हा प्रशिक्षण दिलं जातं. वेळेवर पगार आणि सुट्ट्या दिल्या जातात. पण कंत्राटी भरतीत चालकांना बेस्ट प्रमाणे प्रशिक्षण दिलं जात नाही. चालकांचा पगारही कमी असतो. त्यामुळे एक ड्रायव्हर तीन तीन ठिकाणी काम करत असल्याचंही समोर आलंय.
त्यांच्यावरती जे कर्मचारी नेमले जातात त्या कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड भरणं, त्यांना वेळेवरती वेतन देणं, का सरकारी नियमानुसार जे वेतन असेल ते त्यांना देणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्यावरती आहे, त्यांना रजा देणं वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्या. परंतु हे खाजगी कंत्राटदार नफा कमावण्यासाठीच फक्त बी एस टीमध्ये या बसेस चालवतात आणि त्यामुळे मुंबईकरांना बेस्ट ज्या पद्धतीने सेवा देत होती त्या पद्धतीची सेवा यांच्याकडून दिली जात नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून अशा प्रकारचे अपघात आता वारंवार घडायला लागलेले आहेत.
सध्या बेस्टकडे पाच खासगी कंत्राटदार आहेत. या कंत्राटदारांच्या शेकडो बसेस आणि चालक वाहक बेस्टला सेवा देत आहेत. पण ही सेवा खरंच बेस्ट आहे का, याचा विचार बेस्ट प्रशासन आणि सरकार करणार का, हा प्रश्नच आहे. अजय मानेसह प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.